भाऊ नमस्कार. काय याटळण्या वगैरे झाल्या का?
चालू आहेत सध्या टाळण्या चालू आहेत.
भात कशी आहेत?
भात काय एवढी म्हणावं अशी भातं नाही येतात सध्या तरी. पावसाने भरपूर नुकसान झालेले आहे.
नुकसान वगैरे झाले काय? काय नुकसान भरपाई वगैरे भेटली का शासनाकडून?
नुकसान भरपाई भेटली ना शासनाकडून.
किती भेटली?
भेटली काय म्हणावं अशी नाही भेटली, पण थोडीफार का होईना भेटली, चार पाच चार पाच.
आता निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, आता नुकसान झाले तुम्ही म्हणताय, हे नुकसानीचे पंचनामे करायला कोणी उमेदवारांनी सांगितलंय स- किंवा तुमच्या ज्या नुकसान झाली होती परंतु यांचे पंचनामे लवकर त्वरित करण्यासाठी कोणत्या उमेदवारांनी तुमच्यापर्यंत पोहोचले? तर आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहेत पुढ्यात.
अजून तर काय आमच्यापर्यंत कोणी आलेले नाही आहे पण उमेदवार क- पंचनामे करा म्हणून. आम्ही स्वतः नेऊन कागदपत्र देऊन पंच नुकसान भरपाईचे फॉर्म भरून तिथं दिलेले.
उमेदवार माहिती आहेत कोण आहे पंचायत समिती जिल्हा परिषद?
जिल्हा परिषद माहिती आहे.
को- उमेदवार कोण?
सुनीता बोराडे आणि माहीताई लांडे.
तर ह्या ह्या दोघांपैकी एकही उमेदवार त्यासाठी आलेला नाही किंवा पंचनामे झालेत आपल्या शेतकऱ्यांच्या आपल्या भागातल्या आपल्या गटातलं नुकसान झाले यासाठी तुमच्यापर्यंत या दोन्ही उमेदवारांपैकी कोणी पोहोचले नाही?
नाही, अजूनपर्यंत तर कोणी नाही आलेलं.